काही काही शेवगा कसा हलवे आलेले आहेत. जिवंत मच्छी आहे सगळी, जिवंत मच्छी आहे. बघा कसे आलेले आहे. हे उतर राजन बघा, तो घे तो घे. टाटा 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 टाटा. अच्छा तू वरती जर वरती जर. बघा किती मोठे मासा आलेले आहेत बघा. गोल मासा आलेला आहे, गोल मासा. चला असं बघा असला हे तिला बेंडव काय सारखं. हलवा हलवा. कशी सॉर्टिंग चाललेली आहे बघा. जास्ती मच्छी नाही आलेली आहे, थोडीच मच्छी आहे. आमचा हे दुसरा ब्लॉक आहे. हे आदेश, त्याचे नाव आहे गटर. बघा आपल्याचा आमचा राजन कसा कोते येतील बघा. रांध्या आता जेवणाची तयारी चालली, काय घेऊ. सगळा मावरा आला पण आम्हाला जेवायला मावरा आला नाही. मामा येतील ना, नारबा येतील बघा. या आदेश नाही आदेश. काय घेतलास तुम्ही, काय घेतलास? का मुशी कशी आहे बघा, जिवंतच आहे बघा. आज मुशीला ये बॉलर तुम्ही बोलता त्याला. शेगा कधी पापड आलेले आहेत बघा. शॉर्टिंग चाललेली आहे. आमची जेवणाची तयारी झाली रांद्याचे. रांदे काय जेवायला तिला बोंबील मस्तपैकी.
ढाकडून जास्त पाणी.
बघा कशी सुरमई दिलेली आहे बघा आतमध्ये. या आमचा दिवसाचा झोला आहे, या आमचा दुसरा ब्लॉक आहे बघा. राजेश कसा सॉर्टिंग करतोय आपट्याचा पापलेट येतील आहे बघा. जास्ती शेंगाट आलेला नाही, थोडं झालेला आहे बघा. आले पापलेटचे किंवा मामाने टोपली येतील आहे कोलबीची बघा कशी कोलबी येतील आहे छान. हे नळ हे नळ घेतलेला आहे, नळ माटले बघा. मी घेतलेला आहे प्रत्येक मावरा.
करली बघा पाकड आहे, हे गोवाल पकड आहे, जांबारी काटा.
यो लागला तर माणूस चुकतो.
हो गोवाल बोलतात, या पाकड आहे गोवाल. डेंजरस पाकड आहे, डेंजरस पाकड बघा, जिवंत आहे बघा. बघा कसं जिवंत आहे बघा.
याच्या मनात
सॉर्टिंग झालेली आहे, थोडीशी राहिलेली आहे.
यांना नवीन बघ.
बघा जेवणात तयार. बाहेरचा नजारा कसा आहे बघा.
ए, याला काय म्हण
यो जेली बोलतात, जेली, छोटे जलपीस कसा दिसते बघा.
गेली ना गेली.
बघा कसा पापलेट आहे, एकदम ताजा आहे एकदम. बघा किती शान आहे. काय येतील, कापडे येतील आहे. कापडे म्हणजे याला बोलतात कलेट,
भाकरी भाकरी हा भाकरी भाकरी उदाला भाकरी.
कलेट कलेट. चल तो खाली सारख्या चालतंय खास. बघा गोटी कशी आहे बघा, जिवंतच आहे खास. कशी पेटते बघा. बघा तीन पाटी आलेले आहेत इकडं, तीन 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 सहा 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 न दहा नऊ दस अकरा. इकडं सॉर्टिंग चाललेली आहे सारख्यांची. बघा सारख्यांची सॉर्टिंग चाललेली आहे बघा. जास्ती नाही, जास्ती छोटे छोटे सारखे आहेत बघा, छोटे छोटे. बघा कशी सॉर्टिंग चाललेली आहे. हा
तर माणूस असा सुखत जातो.
काय याला म्हणतात?
याला गोवाला म्हणतात.
कोणशी मच्छी आहे?
हा हे पाकटची जात आहे.
मच्छी कोणशी आहे? बघा या जे पाकट मच्छी आहे, डेंजरस काटा आहे. तयारी चालली रसिपी. आता कुठली रेसिपी बनवते आमचा रांद्या?
बोंबील बोंबील
रांद्या कुठली आता रेसिपी बनवशील? बोंबील मस्तपैकी बनव हा रेसिपी.
आम्हाला येशील
<laughs> कमेंट मध्ये सांगा कोणाला कोणाला खायचे आहे ते. का बोंबील येतील जेवायला. का कसा चप्पल आहे
चप्पल आहे गाडा.
हे बघ, कसा जिवंत आहे बघा, मस्त पीस आहे, खायला भारी लागते खायला. हे काय बोलतात याला? बलदा बोलतात. बलदा म्हणजे मासाचा यो हो मोठा झाला मग खाता होते बघा. कसा आहे बघा, बघा कसा आहे बघा. सगळ्यांची सॉर्टिंग झालेली आहे, जास्ती सर्ग आलेले आहे, चार पाच वाटे आलेले आहेत बघा. सॉर्टिंग कशी करतात बघा. कोलबी आलेले आहे. हाय हे बघा किती मोठा पाकट आलेला आहे. बघा किती मोठा आलेला आहे. लटकून आहे बघा, पाकटावर लटकून बघा. बघा किती मोठा पाकट आलेला आहे. बघा
बघा बघा चालला कसं बघा.
कशी जोडी होती बघा पाकटाला, झाडाला पकडायला जाम चिकाट आहे. बघा, जाम साडाकतंय. आता वर नेणार आहे, मध्ये काढून आहे. हे बरोबर का चाललाय चाललंय बघा. ठीक आहे, हे बघा आता मी ब्लॉक झालेला आहे. लॉट आमचा दुसरा ब्लॉक आहे. आता किती सरगे आले ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे. बघा तुम्ही नक्की बघा, लाईक करा आणि फॉलो करा आणि शेअर करा. बघा पापलेट सॉर्टिंग झालेले आहे. आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे. बघा जास्ती मोठे नाही, खाली छोटेच आहेत. बघा करते घेतलेली आहे सरग्याची लॉटरी. बघा कधी आलेली आहे पापलेट. बघा ठीक आहे, हे का कधी सुरमई आलेली आहे पापलेट पापलेट. बघा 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 पापलेट सुरमई. बघा बघा तिला कशी सुरमई कलर घेतलेला आहे बघा मामाने, छान आहे. आता रांद्या सॉर्टिंग करते. सुरमई बघा, जास्ती मोठी नाही, छोटी आहे. बघा, जनावर घेतलेला आहे. आता बघूया जनावर, जनावर. हा, सॉर्टिंग झालेली आहे. बघा कधी सुरमई आलेली आहे बघा. बघा कधी सुरमई ताजे आहे बघा, छोटीच आहे, एकदम भाडे आहे. बघा एखादा सॉर्टिंग चाललेली आहे बघा. सरग्याची लॉटरी. बघा बाहेरचा नजारा कसा आहे बघा, एकदम छान आहे. बघा सरग्याची सॉर्टिंग झालेली आहे. कधी पापलेट आलेले आहेत बघा. बघा कधी आलेले आहेत बघा. बघा कधी आलेले आहेत बघा. बघा बघा कधी पापलेट आलेले आहेत बघा. बघा ठीक आहे, बघा कधी पापलेट आलेले आहेत बघा, कधी आलेले आहेत बघा. कधी पापलेट आलेले आहेत बघा. सुरमई बघा, आदेश कोले बघा. बरोबर चपले चपले चपले. हे बघा कसा पापलेट आहे, एकदम शान आहे एकदम. बघा खाऊल एक मिनिट एक नाही खाऊल.
पाटे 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 पाटे
बोल असं एकरी. अरे एकरी आहे बघा, कधी पाट्या भरलेल्या आहेत बघा.
ते भरपूर आहेत. बघा, सुरमईची पाटी भरलेली आहे. हा, एकदम शॉर्टिंग चाललेली आहे सगळ्यांची. बघा किती आलेले आहेत. बघा बघा कसे पापलेट दिसते ना आपल्याला. बघा बघा, शॉर्टिंग झालेले आहे आमचे. राजन कोलीने पाठी घेतलेली आहे वरती. बघू दे काय दाखवू काय का पापलेट एक नंबर. हे बघ कधी आले, एक नंबर, एक नंबर. बघा यंत्र कधी काय बघा, हे बघा ते एक नंबर सरग्यांची लॉटरी.
ए, पाट्या ना त्या.
का बॉम्बेचं पाणी कमी करतो आता, जाम पाणी झालेलं आहे बॉम्बे मध्ये. इकडं बर्फ माराय, आदेश बर्फ काटलाय. सरग्याची लॉटरी. किंग रांदे झालाय, चहा ठेवायला मोकली आहे रांदे. बघा कधी आलेला आहे सरगे लॉटरी. बघा आता खानामध्ये मारणार आहे. बघा मामा बघते कसा. करा बघा आमच्या आता शॉर्टिंग झालेलं आहे, आता खानामध्ये मारणार आहे. बघा राजन कोहलीने काय घेतलेलं आहे, कापडी घेतले. लाईक करा आणि फॉलो करा, शेअर करा. बघा कधी आलेले आहेत खानामध्ये मारतो आता पापलेट. बघा कसे मारतो बघा. बघा सरग्याची लॉटरी.
बरं पाचवे मला आदेश कोली जाम जमलेला होतोय. या दारू जिगर कसं आहे?
बारक्या
मामा देवाला आलेला आहे पापलेट. जाम मामा खुश आहे. टांडल आलेलं आहे बघा पापलेट.
आपले टाटा राहिलेले आहे कॅप्टन कॅप्टन
जाम कप्तान म्हणजे खास आमचा सारख्या बोलतोय.
काय हे आमचे कॅप्टन राहिले.
हा
कोण कप्तानला काय चाललंय बोलत नाही. काय आंबार चुकवली
बघा बाहेरचा नजारा बघा, कशी बोट चालली बघा झोल्यावर.
त्यांनी कशी आंबार चुकवलेले
आमचा सौ सौटे आहे बघा, यो आमचा सौटे आहे, सौटे आहे. किती वाट्या आलेल्या आहेत?
चाळीस पाट्या
चाळीस पाट्या. लक्की लॉटरी आहे मग तुमची. चाळीस पाट्या आलेल्या आहेत. बुलबुल्ला बसाला आहे.
दारू प्यायला सरा सरा पापलेट खाते.
ही बघा कशी चिंबोडी आहे बघा, बोटवाले आहे एकदम बघा, जिवंतच आहे बघा. मच्छी आहे बघा, पाण्यामध्ये मच्छी टाकते बघा. दुसरा कण भरलेला आहे पापलेट मध्ये. सगळ्यापेक्षा आहे आमचा मावरा. जास्ती नाही जास्ती पाच पाच सहा टपाची लाईन आहे बस. छोटे छोटे कण आहेत बस. छोटे पापलेट घेऊन आलेले आहेत वाऱ्यावरचे. राजन जाम खुश आहे. या पल्लीला बारमध्ये पक्की फिरणार आहे. व रांदे एकदम चहा घेऊन गेलाय.
हा, हा.
काय काय शेगा रात्री शेंगाट कसं आहे बघा.
ये देखो कैसा दार मासा.
बघा किती मोठा तारमासा घेतलेला आहे. बघा किती मोठा तारमासा घेतलेला आहे आमचे कोळी राजाने.
डोल टाकली.
बस काय हे बघा रात्री शॉटिंग चाललेली आहे आमची बघा. जास्ती सारखे आलेले आहेत, सात आठ पाटे आलेले आहेत. हे बघा बघा मामा दोडीवर हात दिलेला आहे, काय करतय. फार मोठा कलेट आलेला आहे बघा. बघा किती मोठा आलेला आहे, एकदम जिवंत पीस आहे एकदम.
हे अशी शॉपिंग करायला लागतो.
हे बघा बघा किती मोठा आहे बघा.
फार मोठा आहे बघा, किती मोठा आहे बघा. बघा किती मोठा पीस आलेला आहे खटकूर. बघा फार मोठा आहे बघा. सगळ्याची सॉर्टिंग झालेली आहे बघा. सुरमई बघा, पापलेट कसं आहे बघा. बघा हे बघा किती मोठा आलेला आहे,
आर धर आर. हा हा,
फार मोठा आलेला आहे.
त्याला झोपचं नाही तो, त्याला झोपचं नाही, तेवढा मोठा आहे तो.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
हा, ओके ओके.
हाय गाईस, हे का किती बोंबील आलेले आहेत. आमची नाशी डिवा आहे बघा. आता चाललो आम्ही पंजाबमध्ये बघा. बघा मामा तयारी केलेली आहे बघा, कधी बोंबील आलेला आहे. पापलेट पण आलेले आहे, पापलेट कमी आलेले आहेत बघा. कधी बोंबील आलेले आहेत बघा, कधी बोंबील आलेले आहेत. सॉर्टिंग चाललेली आहे बोंबलांची.